संजय खोडके.
माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण सर्व सविस्तर उत्तर दिलेलं आहे, परंतु काही युनिट्स किंवा काही जिल्हे इथं फार मोठ्या प्रमाणात हा प्रकार घडतो आहे. आता अमरावतीमध्ये एका वर्षात 31 केसेस या प्रकरणामध्ये झालेल्या आहे आणि त्या एकाच पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहे. म्हणजे जवळपास 70-80% केसेस ज्या आहेत त्या एका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहे. जसं आता बंटी पाटील साहेबांनी सांगितलं की बाबा त्याला रिवॉर्ड दिलं पाहिजे, परंतु आपण पूर्वी काही गुन्हे घडले तर त्या पोलीस स्टेशनच्या इन्चार्जला काहीतरी पनिशमेंट करत होतो त्या पद्धतीनं. कारण की आता आमच्या अमरावतीमध्ये एका ठिकाणी जाऊन घ्यायची गरज नाही आहे. कमीत कमी 30, 40, 50 पोरं, लहान लहान अल्पवयीन मुलं ते काम करतात आणि ते मोटरसायकलनं नेऊन त्या कॉलेजमध्ये देतात, त्या घरी देतात, हॉटेल्समध्ये देतात, वेगवेगळ्या ठिकाणी ते पोचवतात. अशी सिस्टीम अमरावतीमध्ये सध्या डेव्हलप झाली आहे आणि अमरावती या बाबतीत फार सेन्सिटिव्ह झालेला आहे. काल तुम्ही उत्तर दिलं मोपका लावणार, त्याच्यानंतर इतक्या लोकांचे फोन आले की काय विचारू नका.
प्रश्न विचारा.
कारण त्यांनी सांगितलं की कारण की जास्ती 50 ग्रॅम जर असलं तर त्याला बेल एका दिवसात भेटते. 50 ग्रॅमच्या वर तुमचा जो कायदा आत्ता सध्याचा आहे त्याच्यात बेल लगेच भेटून जाते आणि त्याच्यामुळं त्यांच्यावर अंकुश राहिला नाही. अमरावतीसारखं शहर हे फार लहान शहर आहे. इथं तुमचे खुफिया किंवा जे माहितीगार लोक आहेत त्यांना माहीत नाही असं नाही आहे, परंतु इथं कोणी ना कोणी पोलीस डिपार्टमेंटमधले लोक इन्व्हॉल्व असल्याशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणात एका शहरात हे होऊ शकत नाही.
प्रश्न प्रश्न विचारा.
म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण अमरावतीच्या सीपींना या संदर्भात कडक धोरण अवलंबलं नाही तर हे अमरावती शहर एकदम या नशेच्या गर्गेत जाईल. आपण या संदर्भात काय उपाययोजना करणार किंवा आपण अमरावतीच्या युनिटच्या संदर्भात स्पेसिफिक आपण उत्तर द्यावे ही विनंती.
माननीय मुख्यमंत्री.
माननीय सभापती महोदय, अमरावतीच्या संदर्भातही सन्माननीय सदस्यांनी जी माहिती या ठिकाणी दिलेली आहे त्याच्यावर मी स्वतः आयुक्तांशी चर्चा करेन. पोलीस आयुक्तांना त्या संदर्भात कडक कारवाईचे निर्देश आपण देऊ. त्यांनी जी गोष्ट सांगितली ती देखील एक वस्तुस्थिती आहे की अलीकडच्या काळामध्ये अल्पवयीन मुलांना याच्यामध्ये यूज करणं हा देखील एक प्रकार सुरू आहे. त्यावरही आपण मागे असा निर्णय घेतला की अल्पवयीन मुलाचा उपयोग केला असेल आणि त्याचा संबंध कोणाशी लागला तर तो जो व्यक्ती आहे तोही दोषी धरून आणि त्याच्यावर त्यांनी ड्रग पेडलिंग केलं आहे अशा प्रकारे कारवाई करावी असा आपला एक प्रयत्न त्यात चाललेला आहे. आणि दुसरं, आपण एक केंद्र सरकारला सातत्याने पाठपुरावा करतो आहोत. आपण जे सांगितलं की आपलंही मत आहे की जी कमर्शियल क्वांटिटी हा जो आत्ता विषय आहे तो मला असं वाटतं की तो मोठा आहे, तो कमी केला पाहिजे. त्या संदर्भात 2 पत्र आपण केंद्र सरकारला पाठवले आहेत. मी स्वतः माननीय गृहमंत्र्यांना बोललो आहे, तिकडे विचाराधीन आहे की कमर्शियल क्वांटिटी हा जो विषय आहे त्याचं ती बाळगण्याचं जे हे आहे प्रमाण ते कमी करावं, जेणेकरून छोट्या प्रमाणालाही कमर्शियल क्वांटिटी समजून आणि मग कन्झम्पशन करता नाही तर विकण्याकरता त्यांनी ते बाळगलेलं आहे असं जर केलं तर त्याला लांबची शिक्षा मिळते आणि त्याला बेल मिळत नाही. तर तो प्रयत्न आपला चाललेला आहे.